नमस्कार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळमना येथे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आनंददायी शनिवार अंतर्गत आपण जादू गणिताची हा उपक्रम राबवत आहोत. मागच्या शनिवारी आपण कोणत्याही संख्येची बेरीज किती येत होती? पंचावन्न हा उपक्रम पाहिला होता. तो आमच्या चॅनलवर व्हिडिओ दिलेला आहे, तर तुम्ही त्या तो पाहू शकता. आज आपण अशी एक ट्रिक वापरणार आहोत, त्यामधून तुम्हाला काय करायचंय, एक ते नऊ संख्यामधली एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ या संख्येमधली तुम्हाला काय करायचंय, कोणतीही एक संख्या आपल्या बुकात लिहायची आहे किंवा तुमच्या मनात पकडायची आहे. कोणतीही एक संख्या घ्या, घेतली. उदाहरणार्थ समजा तुम्ही घेतला चार, किती घेतला?
चार.
चार. तर त्या चार ला काय करायचंय आपल्याला, तीन न गुणायचं आहे. चार ला काय करायचंय?
तीन नऊ
गुणा बरं, चार त्रिक बारा.
बारा.
आता ह्या आलेल्या उत्तराला परत तीन न गुणायचं आहे. आलेल्या उत्तराला तीन न गुणायचं आहे.
तीन नऊ
तीन दोन्ही सहा, तीन एक किती आला आन्सर?
सहा. तीन. छत्तीस.
थर्टी सिक्स, छत्तीस आला. तर काय करायचंय तुम्हाला, तुम्ही काय करणार आहे आता, या तीन ह्या दोन अंकापैकी मला कोणताही एक अंक सांगणार आहे, त्याच्यानंतर मी काय करणार आहे, दुसरा अंक सांगणार आहे. तुम्ही एक अंक सांगितल्याच्या नंतर मी तुमचा दुसरा अंक सांगेल, म्हणजे तुमचं उत्तर तुम्हाला समजून जाईल. Ready, start. एक ते नऊ पैकी कोणताही अंक घ्या, Start.
Seven. Seven. Six. Five.
तू तू तुझ्या बुकामध्ये करून बघ, केला का तू तुझ्या बुकात?
One.
One, दुसरा अंक एट, बरोबर आहे?
Five.
दाखव तुझं गणित दाखव.
Teacher. Teacher six. Teacher four.
Four, five, दुसरा अंक Five, बरोबर आहे.
Teacher. Teacher five.
Three, दुसरा अंक Six, दुसरा अंक फोर आहे, बरोबर?
Teacher five. Teacher.
करा पटापट करा.
Teacher three. Teacher five.
दुसरा अंक फोर, बरोबर आहे.
Teacher seven. Teacher three.
सेवन, दुसरा अंक आहे टू, बरोबर आहे.
Teacher teacher seven.
आ Three, दुसरा अंक सिक्स, बरोबर आहे.
Teacher three. Teacher three.
Six, दुसरा अंक आ सेवन, दुसरा अंक टू,
Teacher five. Seven. Teacher five. Teacher fifty.
दुसरा फाईव्ह, दुसरा अंक फोर, हा आ Eight, दुसरा अंक वन.
Teacher two. Eight. Two.
करा गणित, करा गणित करून दाखवा चांगले मला.
Two. Teacher five. Teacher two. Teacher माझे फिफ्टीन आले.
आ तर दोन्ही मधला एक अंक सांग ना मला.
Teacher two. Teacher two. One.
To, सेवन आहे तर दुसरा अंक आहे टू.
Seven.
तुझं किती आहे?
Three.
To आहे, दुसरा अंक आहे सेवन.
Six. Teacher.
पटापट पटापट करा.
Teacher six.
Three, दुसरा अंक सिक्स,
Teacher six.
दुसरा अंक थ्री आला, सिक्स्टी थ्री आहे उत्तर.
Five.
Five, दुसरा अंक फोर, फोर्टी फाईव्ह आहे का फिफ्टी फोर आहे?
Two teacher. Two.
Fifty four. आ दुसरा अंक सेवन,
Two. Teacher seven. Teacher. Teacher eight.
Six. Teacher five.
हा, उभा राहून सांग.
Two.
दुसरा अंक आहे सेवन. दाखव तुझं गणित. सेवन बरोबर आहे? आहे का बरोबर?
हो.
अरे क्लॅप तर करा रे माझ्यासाठी. आणखी कोण सांगणार आहे?
Teacher eight.
आ?
Teacher nine.
Six.
Teacher nine.
Six आहे.
Teacher six.
दुसरा अंक आहे थ्री. बरोबर आहे?
Teacher eight.
किती आहे? थर्टी सिक्स आला आन्सर.
Four. Teacher eight.
आता एट, दुसरा अंक वन.
Six.
आता तुम्हाला आता तुम्ही विचार करत असाल तर आपल्या मनातलं कसं काय सांगत आहे, टीचर जवळ कोणती जादू आहे असं वाटत असेल की नाही तुम्हाला?
Six.
सुरू आहे का बंद आहे? तुम्हाला असं वाटत असेल की आता टीचर अशा कशा सांगून राहिल्या, टीचर जवळ कोणती जादू आहे, बरोबर आहे की नाही? तर याला काय केलेलं आहे आपण, तीन न गुणला आहे, बरोबर आहे? तीन दोन्ही सहा. या तीनची ह्या तीनची बेरीज किती केली तर किती आला? सहा आला की नाही? आता आपण नऊचा पाढा पाहू. सांगा बरं, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही.
अठरा, नऊ तीन सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सहा चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद.
आता हे नऊचा पाढा आहे. ह्या नऊच्या पाढ्यामधल्या प्रत्येक अंकाची जर बेरीज केली तर किती येते पहा बरं. आठ आणि एक सात आणि दोन, तीन आणि सहा, पाच आणि चार, म्हणजे नऊ पासून नाईन्टी पर्यंत जर आपण बेरीज केली तर किती येते?
नऊ. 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 नऊ.
नऊ येते.
नऊ.
मग तुम्ही मला आन्सर सांगत होते, एक अंक सांगत होते, बरोबर आहे? आता समजा मला पुष्कळदा सिक्स सांगितलं तर मी त्याला किती सांगितलं आन्सर? थ्री सांगितला. काय करायचं आहे, त्यांना जर सिक्स सांगितलं तर त्या नाईन मधून सिक्स मायनस करायचे. किती आला?
सिक्स.
थ्री आला. समजा मला जर तुम्ही सेवन सांगितला तर सेवन काय करायचं, नाईन मधून सेवन गेले टू राहिले, म्हणजे तुमचा आन्सर येते.
टू
समजली तुम्हाला जादू?
टीचर.
आज घरी गेल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपल्या आपल्या मम्मी पप्पाला विचारायचं की तुम्ही कोणताही एक ते नऊ पर्यंतचा अंक मनात धरा, मी तुमचा आन्सर सांगतो म्हणायचं. त्यांना ही प्रोसेस सांगायची. रेडी? तुम्हाला समजलं सगळ्यांना? घरी मम्मी पप्पाला विचारणार. एकदा जोरदार क्लॅप करा.